नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोड मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे, अतिशय छान दिवस आहे. त्याचं कारण असं आहे की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मराठीमध्ये एक असा चित्रपट रिलीज होणार आहे ज्या चित्रपटाचं नाव आहे मिशन ayodhya. मिशन अयोध्यावरून तुम्हाला कळलंच असेल की मी काय बोलणार आहे, कुठल्या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, फक्त महाराष्ट्रच नाही, फक्त मराठीच नाही, तर मिशन ayodhya हा संपूर्ण भारतभर चालणार आहे. त्याचं कारण असं आहे की सध्या संपूर्ण भारतामध्ये राममय वातावरण आहे आणि अशा राममय वातावरणामध्ये एक मराठमोळा चित्रपट येत आहे ज्याचं नाव आहे मिशन ayodhya आणि त्याची ही संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे. तर बोला सियावर रामचंद्र की आणि या जय जयकारमध्ये आपण सुरुवात करूया.
जय
सगळ्यात पहिल्यांदा ही जी मंडळी आहे ना, या मंडळीसोबत आपण बोलूया की यांनी या चित्रपटामध्ये काय रोल केलेला आहे. तर मित्रांनो, लेडीज फर्स्ट म्हणण्यापेक्षा की आधी जेंट्स फर्स्ट, कारण यांच्याकडे मी नंतर जाणार आहे. मला माहिती आहे तुम्ही यांच्यासाठी थांबलात बघण्यासाठी की या मॅडम काय बोलणार आहे. सर प्लीज तुम्ही तुमचं नाव सांगा आणि काय ह्या चित्रपटामध्ये काय रोल केलाय तुम्ही.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
माझं नाव निलेश देशपांडे. छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय संभाजीनगर इथल्या एका शाळेतल्या इतिहासाच्या टीचरची टीचरची भूमिका मी करतोय आणि त्याचं हे मिशन आहे.
ओके, अच्छा
तो इतिहास संशोधक आहे, तो व्याख्यान देणारा आहे, तो तो रेग्युलरली छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर व्याख्यान देणार आहे.
अच्छा, ओके,
श्रीराम ही त्याची अस्वस्थता आहे आणि त्याचा हाच प्रयत्न आहे की मुलांना फक्त रावणावरती विजय मिळवणारा राम एवढीच रामाची ओळख न ठेवता त्याच्याही पलीकडे जाऊन रामाची ओळख करून द्यावी आणि ती चार भिंतीच्या आत न करून देता त्यांना अयोध्येला घेऊन जावं आणि तिथं जाऊन मुलांना सगळं प्रत्यक्षात दाखवून त्याची ओळख करून द्यावी आणि नवीन पिढीच्या मनात श्रीरामाचं बीज रोवावं, ह्या प्रकारचा तो एक मिशन प्लान करतो.
अच्छा, हा हा, वा वा, क्या
त्याची गोष्ट म्हणजे मिशन ayodhya आणि त्या टीचरची भूमिका मी करतोय.
क्या बात है. <laughs> त्या टीचरची भूमिका हे करतायत. मुलांना एक अयोध्यामय, एक राममय वातावरण निर्माण करण्याचा यांचा प्रयत्न आहे. सनातन सनातन धर्म आपल्याला संपूर्ण पसरवायचा आहे, हा थोडक्यात प्रयत्न आहे. यानंतर मी मॅडमकडे जाणार. मॅडम नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. मस्त.
मॅडम, तुमच्याकडे बघून मला असं वाटतं की तुम्ही रामाची सीता करता की काय, इतके छान तुमची पर्सनॅलिटी आहे. पण असू द्या, तुम्ही या फिल्ममध्ये काय काम केलंय, काय रोल केलाय?
Thank you. मी या चित्रपटामध्ये शिक्षिकेची भूमिका करते.
ओके
जे आमचे मेन जे आमचे सर आहेत अजित देशमुख, ज्यांनी ही सहल ऑर्गनाईज करतात mission ayodhya, त्यामध्ये वीस मुलांची निवड होते ज्यांना इतिहासाची आवड आहे अशी मुलं असतात आणि त्या मुलांना अयोध्येला घेऊन जायचं असतं.
ओके ओके okay, हा हा हा,
मग त्या मुलांबरोबर काही अजून शिक्षकांची निवड होते, त्यात मी असते.
ओके, वा,
आणि मी अशी शिक्षिका असते की मुलांना अ, एक असते ना एक फेवरेट टीचर जी स- मुलांना सांभाळून घेते, त्यांना कधी ओरडत नाही आणि मुलांना त्यांच्यावर खूप शेअर करायचं असतं, या टाईपची मी अ, असते.
हा हा
आणि अ, त्यामुळे मी अयोध्याला जाते आणि तिथे असं काही घडतं की आम्हाला अ, तिथून बाहेर पडता पडण्याचा तो संघर्ष आहे की आम्ही त्यातून कसं रेस्क्यू होतो, ती स्टोरी आहे.
हा हा क्या बात आहे. येस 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 मित्रांनो, तुम्ही अं, याचा अजिबात गैरसमज करून घेऊ नका की सर आहे, टीचर आहे की ते मुलांना अयोध्या दाखवता एवढंच नाहीये. त्या पोस्टर बघितल्यानंतर तुम्हाला कळतं की तिथे काहीतरी घडतंय आणि काय घडतंय ना, मी तुम्हाला ती पोस्टर दाखवणार आहे. एक्सक्यूज मी सर, हे पोस्टर बघा, मिशन अयोध्या. नक्की हे मिशन काय आहे आणि हा जो माणूस आहे, जी व्यक्ती आहे, हे हातामध्ये हा ध्वज घेऊन पळतो आहे आणि तो ध्वज घेऊन पळणारा व्यक्ती हे ओरिजिनल पोस्टर आहे. याच्यामध्ये कुठलाही व्हीएफएक्स नाही, कुठलाही स्पेशल इफेक्ट्स नाही. ते ओरिजिनल पोस्टर, जो हा व्यक्ती जो पळणारा आहे तो व्यक्ती माझ्या सोबत आहे साक्षात. ते आमचे सर आहेत. सर, तुम्हाला बघून हे अक्षरशः अंगावर काटा येणार आहे की तुम्ही हा तुमचा काय रोल आहे याच्यामध्ये आणि तुम्ही हे काय केलेस, म्हणजे अख्खं आग लावून घेतली तुम्ही अंगाला, काय काय आहे काय हे?
नमस्कार, मी डॉक्टर अभय कामत. या चित्रपटात माझी विचारे ह्या शाळेच्या कर्मचाऱ्याची भूमिका आहे आणि अ, देशमुख सर जी सहल अयोध्येला काढतात तर मी त्याचाही सहभागी असतो. आणि मी एक निस्सीम राम भक्त आहे. राम माझ्या विचारात आहे, कणाकणात आहे.
ओके. हा
आणि त्याचा भूतकाळ असा आहे की तो एक कारसेवक होता आणि जी घटना घडली होती ब्याण्णवमध्ये तो त्या- त्याच्यात त्याचा प्रत्यक्ष सहभाग होता.
हा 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 अच्छा.
आणि नंतर तो या शाळेत आता तो एक भक्तिमय आयुष्य जगत असतो. पण अ, त्या सहलीला गेल्यानंतर असं तिकडे काय घडतं की त्या निस्सीम राम भक्ताला हे असं रूप घ्यावं लागतं.
हा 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 क्या बात आहे, खरोखर खरोखर.
तर हे बघायला मला वाटतं त्याच्यासाठी चित्रपटात यावं ब- बघ- बघायला यावं लागेल.
नक्कीच नक्कीच सर, खूप खूप स्मार्ट आहेत बरं का. त्यांनी अजिबात आम्हाला कथा सांगितली नाही. या दोघांनी फक्त सुरुवात करून दिले, पुश करून दिले आणि मी पुढे सांगितले की यांना काय होतंय, नक्की काय झालंय. नक्की आपण बघूया की याच्यानंतर पुढे काय झालं आहे. तर यानंतर आमचे एक अ, अजून सहकारी आहेत. सर, तुमचा काय रोल याच्यामध्ये?
अ, नमस्कार, माझं नाव राहुल कुलकर्णी.
ओके.
अ, माझा रोल काय आहे हे मी जरी डायरेक्टली सांगू शकलो ना शकलो नसलो किंवा शकणार नाही, कारण अ, तो सरप्रायझिंग आणि तसा ब- काय म्हणतात हा अ, तो एलिमेंट आहे.
हा, हो हो असायलाच पाहिजे. हम्म.
परंतु इतकं सांगेन की सर जे काही मिशन घेऊन त्यांचं अयोध्येला आलेत, तर त्यामध्ये अडथळे निर्माण करणारा एक कॅरेक्टर असं मी अ, त्याच्यामध्ये प्ले करतोय.
हा हा अच्छा. हाँ,
सो <laughs>
गौर से देखिए, यही है वो जो विलन बन गया है.
हा हा
दिखने में तो एकदम चेहरा एकदम चांगला दिखता है, लेकिन वो विलन बन गया है.
हा हा.
हाँ.
<laughs> तर अ, ब- खूप इंटरेस्टिंग प्रोसेस होती सगळी फिल्मची. शूटिंग करताना सुद्धा अयोध्येमध्ये किंवा मुंबईत असेल आणि एकंदरीतच हा फार थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता. सो माझी सर्वांना विनंती आहे की चोवीस जानेवारीपासून आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन पहा mission ayodhya. Thank you.
Yes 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 sir, मी आता तुमच्याकडे येणार आहे. What handsome personality sir, क्या कहना चाहेंगे सर? जरा प्लीज यहाँ पर आएंगे सर, क्योंकि सर आप क्या कर रहे हो उसमें?
सर, मी एक मुस्लिम कॅरेक्टर करतो, जो की हे वीस मुलामध्ये माझा एक मुलगा असतो माझा, जे की ह्या सहलीला माझा विरोध असतो, पण मुलाच्या हट्टापायी मी त्याला परमिशन देतो.
अच्छा, ओके. हा हा ओके.
हे माझं एक कॅरेक्टर आहे तिथं.
अच्छा, एक मुस्लिम मुलगा त्या सहलीला जातो आणि त्याला विरोध असतो तुमचा, पण मुलाचा विरोध नसतो, मुलाची इच्छा असते.
हा, त्याला विरोध असतो माझा. येस. नाही, मुलाचा हट्ट.
मित्रांनो, खरोखर बघितलं ना, काहीतरी वेगळा ट्विस्ट नक्कीच इथे यांच्याकडनं मिळालाय. सर, तुमचं नाव सांगाल मला, काय आहे?
समद खान.
अच्छा, म्हणजे मुली मुला मुळातच तुम्ही मुस्लिम आहात आणि तोच रोल तुम्ही इकडे करताय.
हा,
क्या बात है, क्या बात है सर.
ते आमच्या समीरमुळे सगळं झालेलं आहे.
अच्छा, तुमचे मित्र आहेत ते सर.
Yes yes.
Sir नमस्कार. प्लीज मी सरांची ओळख विशेष करून देणार आहे, कारण कुठल्याही चित्रपटाची जान असते, कुठल्याही चित्रपटामध्ये सगळ्यात महत्वाची बाजू असते आणि कुठल्याही चित्रपटामध्ये असं म्हणतो की आपण the captain of the ship कोण असतं, तर हे आहेत आमचे सर, जे या चित्रपटाचे लेखक आहेत, जे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत आणि या चित्रपटाबद्दल व्यवस्थित ते तुम्हाला व्यवस्थित सांगू शकेल. सर, काय सांगाल, तुमचं नाव सांगा सर.
नमस्कार, माझं नाव समीर रमेश सुर्वे. मिशन अयोध्या या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक. <clears throat> आता जसं इथे बऱ्याच सगळ्या कलाकारांनी सिनेमाबद्दल सांगितलं, त्यांच्या भूमिकांबद्दल सांगितलं, तर एक तुम्हाला नक्कीच एक कुतूहल वाटत असेल की मिशन अयोध्या आहे तरी काय नेमकं.
करेक्ट आहे.
तर एक मी इथे सांगू इच्छितो की हा एक्सपिरियन्स आहे. म्हणजे आपण म्हणतो की मराठी सिनेमा प्रेक्षागृह, चित्रपटगृहात लोक जात नाही, कारण तेवढं त्यांचं मनोरंजन होत नाही किंवा ते जे पै-, ज्या पैशाचं तिकीट करतात ते पैसेच त्यांचे वसूल होत नाहीत.
हा,
म्हणजे आम्ही कॉन्टेंट तर देतो पण तिकडे मनोरंजन होत नाही. या कॉन्सेप्टमधून जर बघितलं तर हा सिनेमा हा कॉन्टेंट पण देतो आणि एंटरटेनमेंट पण करतो.
ग्रेट.
म्हणजे जरी विषय स्फोटक असला तरी त्याची गोष्ट फारच मनोरंजक आहे. म्हणजे वेळोवेळी तुमच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत अशी या चित्रपटाची कथा आहे आणि एकंदरीत पूर्ण चित्रपट तेवढाच दमदार झालेला आहे.
नक्की सर, दमदार होणारच आहे. त्याचं कारण पण असं आहे, मी एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. मिशन अयोध्या म्हटलेलं आहे, सध्या राम मंदिर तिकडे झालेलं आहे, तर तुम्ही राम मंदिर तिथेच जाऊन शूट केलंय का? हे ओरिजिनल लोकेशनला केलंय का शूट?
हो हो हो, आम्ही अयोध्येमध्ये शूट केलेला आहे. फक्त राम मंदिराच्या गर्भगृहात जाऊन आम्हाला शूट करायला मिळालेलं नाहीये, पण बाकी पूर्ण अयोध्या आम्ही एक्सप्लोअर केलेली आहे. म्हणजे आपण अयोध्या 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 ऐकतो, रामाची जन्मभूमी ऐकतो, पण या चित्रपटातून तुम्हाला एक वेगळी अयोध्या पाहा-, पाहायला मिळेल जी आपल्याला माहीतच नाहीये. म्हणजे फक्त ही रामाची अयोध्याच नाहीये, तर ही बुद्धाची आहे, ही जैनांची आहे, ही एक मोठी साकेत नगरी आहे, ही एक युनिक नगरी आहे, जसं वाराणसी आहे तसं.
वाह,
त्यामुळे ते, अ, म्हणजे हा एकतर अजून सांगायला वा-, आवडेल इकडे की भारतातला हा पहिला सिनेमा आहे जो राम मंदिर झाल्यानंतर चित्रित झालेला आहे.
हा. अच्छा, हो, बरोबर आहे. पहिल्यांदाच मी ऐकतोय, पण पाहिलं पण नाही पहिल्यांदाच.
हो हो हो
मित्रांनो, पाहिलं, वेगवेगळे विषय इथे उलगडत चाललेले आहेत. आपली उत्सुकता सुद्धा जास्त वाढत चाललेली आहे. अजून तुमची उत्सुकता वाढवणार नाहीये, कारण येत्या चोवीस तारखेला, बरोबर ना सर, किती तारखेला रिलीज होत आहे?
येस, चोवीस जानेवारी.
येत्या चोवीस जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पिक्चर रिलीज होत आहे. तेव्हा प्लीज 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 माझ्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, हा सिनेमा तुम्हाला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन बघायचा आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जर अयोध्याला जाण्याचं स्वप्न बघत असाल किंवा अयोध्याला तोपर्यंत गेला नसाल, तर साक्षात अयोध्याचं हे चित्रीकरण असलेला एक वेगळ्या अ, पद्धतीने सादर केलेली ही अयोध्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाचं नाव आहे मिशन ayodhya, जो रिलीज होतोय येत्या चोवीस तारखेला.
चोवीस जानेवारी. जय Shriram.
जय Shriram. Thank you.
Thank you, thank you.
कमाल एनर्जी Sir.
Thank you.